नमस्कार. कवी सुरेश भट्ट यांची मी कोणाला कळलो नाही ही कविता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधी दरवळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधी दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळलो नाही. केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळलो नाही. सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही. सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही. आले जीवन सुखी जरी कधीच मी हुरळलो नाही. आली जीवन सुखी जरी कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही. मी कुणाला कळलोच नाही.